जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत आणि बार्शी तहसील कार्यालयासमोरचं हे पाचव्यांदा आमरण उपोषण चालू आहे. सातत्यानं बार्शी तालुक्यातील मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. ज्या जरांगे पाटलांच्या मागण्या आहेत, त्याच मागण्या या उपोषणाच्या दरम्यान आहेत. त्याला जोडून मराठा समाजातील बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या काय मागण्या आहेत, यापैकी पहिली मागणी अशी आहे, वैराग तालुका झाला पाहिजे ही मागणी आहे. वैराग तालुका निर्मितीला जर उशीर असेल तोपर्यंत अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करावी वैरागमध्ये, अशी देखील बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठा समाजाची मागणी आहे. त्याचबरोबर या मागणीच्या सोबत उजनीचं जे पाणी आहे, स्वर्गीय चंद्रकांत नाना निंबाळकरांची मागणी आहे की वैराग भागाला उजनीचं पाणी मिळालं पाहिजे. तीच मागणी या उपोषणामध्ये सुद्धा आहे की उजनीचं पाणी हे बाबळगाव डॅम असेल, पिंपळगाव डॅम असेल, हिंगणी डॅम असेल आणि जवळगाव डॅम असेल, या चारही डॅममध्ये उजनीचं पाणी हे आलं पाहिजे आणि ते शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, ही सुद्धा मागणी या उपोषणाच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची देखील मागणी आम्ही या उपोषणाच्या दरम्यान घेतलेली आहे की शेतकऱ्यांना कर्ज मागायला ज्यावेळेस शेतकरी जातो त्यावेळेस त्याला अनेक अटी त्या ठिकाणी घातल्या जातात. तुमचा उताराच पाच एकरचा असला पाहिजे, तुमचं सिबिल क्लिअर असलं पाहिजे, तुमचं बँकेत खातं असलं पाहिजे, तुमचं पहिलं कुठेही त्या ठिकाणी कर्ज ओ टी एस झालेलं नसलं पाहिजे, अशा अनेक मा त्या ठिकाणी अटी लावून शेतकऱ्यांना उतारा घाण ठेवून सुद्धा कर्ज मिळत नाही. तर ती देखील आम्ही या उपोषणामध्ये मागणी लावून धरलेली आहे की शेतकऱ्यांना मागेल त्या शेतकऱ्यांना कर्ज मिळालं पाहिजे. अशा मागण्यासह हे उपोषण जरांगे पाटलांच्या पाठिंब्यासाठी बसलेलं आहे. आणि प्रशासकीय स्तरावर आमची विनंती आहे प्रशासनाला की तुम्ही जोपर्यंत या आमच्या मागणीचा स्थानिक लेवलचा विचार करणार नाही आणि त्याचं जबाबदारीनं पुढं त्या मागणी नेणार नाही तोपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोरील चालू असणारं उपोषण थांबणार नाही. वैराग तालुक्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, अप्पर तहसील कार्यालयाचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि शेतकऱ्यांचं पाणी असेल किंवा त्यांचं कर्ज असेल, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोरचा आमरण उपोषण आम्ही थांबवणार नाही, एवढंच या निमित्तानं थांब सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.